मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे यांनी कराडच्या विकासासाठी दिलेल्या 325 कोटी रुपयांच्या विकास निधीच्या कामांचा शुभारंभ आज पालकमंत्री शंभूराज देसाई व आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्या उपस्थितीत संपन्न झालाय. कराड शहरात आजपर्यंत न झालेली कामं शिंदे साहेबांनी दिलेल्या निधीमुळे झाली असून यापुढेही आणखी कामाचे प्रस्ताव द्या, निधी कमी पडू देणार नसल्याचा शब्द शिंदे साहेबांनी दिल्याचे माहिती शंभूराज देसाई यांनी यावेळी दिली आहे.
शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना आणि फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री असताना हा निधी कराड शहरातल्या वेगवेगळ्या, जसं शिवतीर्थ आहे तसं इतर देखील अनेक कामांच्या ब्युटिफिकेशनसाठी, सुशोभीकरणासाठी, नवीन बांधकामासाठी सढळ हातानं आदरणीय शिंदे साहेबांनी या ठिकाणी निधी दिलेला आहे. आज स्थानिक आमदार मान्य बाबांच्या उपस्थितीमध्ये आपण या सर्व कामांचा शुभारंभ या ठिकाणी केलेला आहे आणि अजूनसुद्धा मान्य फडणवीस साहेबांच्या, मान्य शिंदे साहेबांच्या, मान्य अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण मिळून कराड शहराच्या विकासासाठी महायुतीच्या माध्यमातून जो काही निधी लागेल तो निश्चितपणानं निधी मान्य बाबांच्या मतदारसंघामध्ये आम्ही देऊ.
एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक अशी विकास कामं होताना.